जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तयारी जोरात सुरू आहे ना? सुरू असायलाच पाहिजे. मी प्राध्यापक Vijay Khillare, संस्थापक ज्ञानज्योत अकॅडमी बजाजनगर. आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये कूट प्रश्न यावरील थोडेसे प्रकरण बघणार आहोत. याच्या अगोदरचा ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितला नसेल तो सुरुवातीला बघून घ्या. आपल्या चॅनलवरती एक पहिला भाग टाकलेला आहे, त्याच्यावरती आपण तीन प्रकरण बघितले आहेत. अगोदर तो व्हिडिओ बघा आणि मग हा व्हिडिओ बघा मित्रांनो. याच्यामध्ये आपण बघा हस्तांदोलन आणि त्यावरील उदाहरणे हे बघणार आहोत मित्रांनो. लक्ष द्या, प्रकार आहेत मित्रांनो हस्तांदोलन आणि त्याच्यावरील उदाहरणे. आपल्याला एक उदाहरण दिलं आहे, एका कुस्तीच्या फडात तेवीस पैलवान सामील झाले आहेत मल्ल, ठीक आहे. प्रत्येकाने प्रत्येकाशी एक सामना खेळल्यास त्या ठिकाणी एकूण किती कुस्त्या रंगतील पोरा हो? आपल्याला आखाडा बघायचा या ठिकाणी पैलवान आलेले आहेत तेवीस. आता तेवीस पैलवान एकमेकांशी कुस्ती खेळणार आहे, एक एकदाच खेळणार आहे, तर आपल्याला एकूण त्या ठिकाणी कुस्त्या किती होणार आहेत ते बघायचं आहे. तर तेवीस मधनं मित्रांनो तुम्ही काय करायचं आहे, एक मायनस करायचा आहे. जितके जितके खेळाडू दिले असतील त्यातून एक नेहमीच मायनस करायचा, बावीस येईल मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये गुणाकार करायचा आहे आणि या दोघांना दोन्ही नेहमीच भाग द्यायचा आहे. बे एक बे, बे अकरा बावीस, आणि अकरा आणि तेवीसचा त्या ठिकाणी गुणाकार करायचा आहे मित्रांनो. तर आपण गुणाकार केल्यानंतर दोनशे त्रेपन्न या ठिकाणी यांचा गुणाकार येणार आहे. तेवीस गुणिला अकरा आपलं दोनशे त्रेपन्न त्या ठिकाणी उत्तर येणार आहे. आपला पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे मित्रांनो. एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला हस्तांदोलने, कुस्त्या असे प्रश्न सोडवता येईल. बघा आपल्याला दुसरं उदाहरण बघायचं आहे मित्रांनो. एका टेनिसच्या स्पर्धेत सोळा खेळाडू सहभागी झाले आहेत. जर प्रत्येकाने प्रत्येकाशी एक सामना खेळला तर एकूण किती सामने त्या ठिकाणी रंगतील? आपल्याला अगोदरच्या प्रश्नासारखाच प्रश्न आहे. तर सांगा बघू काय करायचं आपल्याला. आता एकूण खेळाडू किती आहेत? सोळा आहेत. सोळाच्या पाठीमागची एक संख्या घ्यायची मित्रांनो पंधरा, आणि त्या दोघांचा गुणाकार करायचा आहे आणि या गुणाकाराला नेहमीच दोन्ही भाग द्यायचा आहे. बे एक बे, बे आठे सोळा आणि आठ गुणिले पंधरा, तर आपलं उत्तर येतं मित्रांनो एकशे वीस. पंधरा आठे एकशे वीस, पर्याय क्रमांक चार आपलं हे उत्तर. अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो हस्तांदोलन यावरती आपले उदाहरण सोडवता येतात. याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. आणि तुमच्यासाठी मित्रांनो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी एक खाली मी प्रश्न दिलेला आहे.
एका पार्टीत पन्नास लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने एक एकदा एकमेकांशी हस्तांदोलन केलंय, तर एकूण किती हस्तांदोलने होतील हे मला तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्वांनी हा प्रश्न सोडवायचा आहे. चला दीदी आणि दादा दोघांनी लक्ष द्यायचं आहे. पुढचा आहे सेम कॉन्सेप्ट आहे, प्रश्न थोडासा चेंज करू नये. बघा, एका व्यासपीठावरती काही व्यक्ती बसल्या होत्या, प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले, यामुळे एकूण सहासष्ट हस्तांदोलने झाली. तर व्यासपीठावर किती व्यक्ती बसले होते? मागच्या प्रश्नामध्ये आपल्याला मित्रांनो एकूण व्यक्ती दिलेले होते आणि यामध्ये आपल्याला एकूण हस्तांदोलन दिलेले आहेत आणि व्यक्ती काढायचे आहेत. दोन पद्धतीने आपण मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. दोन्ही तुम्हाला पद्धती सांगतो. पहिली पद्धत, आपल्याला याच्या काय दिलं मित्रांनो सहासष्ट, तर जितके हस्तांदोलन दिलेले आहेत त्याला गुणिले दोन करायचं. मित्रांनो काय करायचं, गुणिले दोन, बेसिक बारा चालेल एक बेसिक बारा किती येतं मित्रांनो एकशे बत्तीस. आणि मग एकशे बत्तीसच्या समोरची पूर्ण वर्ग संख्या घ्यायची आहे, म्हणजेच येथे मित्रांनो एकशे चौवेचाळीस जो की बाराचा वर्ग आहे. मग एकशे बत्तीसच्या लगेच पुढची पूर्ण वर्ग संख्या एकशे चौवेचाळीस आहे आणि एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ मित्रांनो बारा आहे, म्हणून याचं उत्तर मित्रांनो टॅड अँड टॅड बारा आहे. किती उत्तर मित्रांनो बारा उत्तर आहे. आणि ही झाली याची पहिली पद्धत. दुसरी पद्धत मित्रांनो याला आपण सोडू शकतो आपल्या ऑप्शन वरतून. जसं की आपण या ठिकाणी ऑप्शन पकडू बारा, मग बारा जर लोक असतील तर बारातून एक जातोय मित्रांनो अकरा, या दोघांचा गुणाकार भागिले दोन, बे एक बे, बे सकून बारा आणि अकरा सके सहासष्ट होते मित्रांनो. आणि आपल्याला प्रश्नामध्ये दिलेले आहेत की सहासष्ट हस्तांदोलन होतील, म्हणून आपण जो पर्याय निवडला बारा तो अतिशय बरोबर आहे, बाराचा नाहीये, योग्य आहे. लक्ष द्या. याच्या पुढचा प्रश्न मित्रांनो बघूयात आपण. सेम आहे, एका टेनिसच्या स्पर्धेत काही खेळाडू सहभागी झाले, त्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक सामना खेळला, यामुळे एकूण सामने एकशे पाच झालेले आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाशी एक सामना खेळलेला आहे, एकूण आपल्याला माहिती नाही परंतु सामने झालेले आहेत एकशे पाच. तर त्या ठिकाणी किती खेळाडू त्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत ते काढायचं आहे. दोन पद्धतीने आपण उत्तर काढणार आहोत.
पहिलं एकशे पाच गुणीला दोन करा मित्रांनो, एकशे पाच गुणीला दोन दोनशे दहा येतं आणि दोनशे दहाच्या समोरची आपल्याला पूर्ण वर्ग संख्या जर काढायची सांगितली तर मित्रांनो समोरची पूर्ण वर्ग संख्या येते आहे दोनशे पंचवीस आणि दोनशे पंचवीस हा पंधराचा वर्ग आहे, म्हणून आपलं उत्तर मित्रांनो टॅडन टॅव काय येणार आहे पंधरा हे आपलं प्रश्नाचं उत्तर आहे. याला आपण मित्रांनो दुसऱ्या पद्धतीने म्हणजेच ऑप्शन नुसार सुद्धा सोडू शकतो. जसं की तुम्ही ऑप्शन क्रमांक तिसरा पकडला पंधरा, तर पंधरातून मित्रांनो एक वजा केला चौदा, दोघांचा गुणाकार करायचा आणि त्या दोघांना मित्रांनो दोन ने त्या ठिकाणी भाग द्यायचा आहे. बे एक बे, बे सदे चौदा आणि मित्रांनो पंधरा साते एकशे पाच जितके सामने झालेले आहेत ते उत्तर आलेले आहे. म्हणून आपण जे ऑप्शन निवडलेले आहे मित्रांनो ते अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीने आपलं उत्तर येत आहे. आणि तुम्हाला या टाईपवरती एक मी प्रश्न तुम्हाला सोडवायला दिलेला आहे. एका पाडीत काही लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने एक एकदा एकमेकांशी हस्तांदोलन केले तर एकशे त्रेपन्न वेळेस हस्तांदोलन झालेलं आहे. तर त्या पार्टीत मित्रांनो एकूण लोक किती किती बया माणसं त्या ठिकाणी आलेली आहेत ते तुम्ही सांगायचे आहेत. बया आहेत की माणसं आहेत ते नाही विचारलं आपल्याला, फक्त संख्या निवडा काय येते तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो ते सांगायचं आहे. हा एक प्रकार मित्रांनो आपण बघितलाय. आता या कूट प्रश्नामधला पाचवा प्रकार आपण बघतो आहे. यामध्ये परीक्षा विषय आणि त्यांची टक्केवारी असे प्रश्न असतात मित्रांनो. प्रश्न तुमच्या समोर आहे. एका परीक्षेत बत्तीस टक्के मुले गणितात उत्तीर्ण झाले व छत्तीस टक्के मुले विज्ञानात उत्तीर्ण झाले. दोन्ही विषयात दहा टक्के उत्तीर्ण असतील तर एकूण अनुत्तीर्ण किती टक्के आहेत? आणि जर एकूण उत्तीर्ण मुले दोनशे नव्वद असतील तर परीक्षेला मित्रांनो मुले किती बसलेले आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा आपल्याला काय सांगितलंय, बत्तीस टक्के मुले हे गणितात पास आहेत मित्रांनो, गणित या विषयामध्ये ते उत्तीर्ण आहेत. त्यानंतर आपल्याला दिले मित्रांनो छत्तीस टक्के मुले हे विज्ञान या विषयामध्ये उत्तीर्ण आहेत आणि गणित व विज्ञान या दोन्ही विषयामध्ये दहा टक्के दोन्ही विषयामध्ये दोन्ही विषयामध्ये मित्रांनो हे उत्तीर्ण आहेत.
दीदी लक्ष दे इकडं, लक्ष दे भैया. दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी किती आहेत? दहा टक्के आहेत. आता काय करायचं माहिती का, जे सेपरेट विषयामध्ये गणित आणि विज्ञानमध्ये पास झालेले आहेत म्हणजे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांची बेरीज करायची. बत्तीस प्लस छत्तीस, बत्तीस प्लस छत्तीस आणि यांची बेरीज मित्रांनो किती येते? अडुसष्ट येते आहे. आणि जी बेरीज येईल मित्रांनो त्या बेरजेतून आपल्याला वजा करायचं आहे दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण झालेले. आता दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण झालेले आपण का वजा करायचे आहे, कारण हे जे दहा विद्यार्थी आहे हे दहा विद्यार्थी ऑलरेडी आपण बत्तीस मध्ये पकडलेले आहेत आणि छत्तीस मध्ये पण ते दहा विद्यार्थी असणार आहे. म्हणजे ते दहा विद्यार्थी यामध्ये आल्यामुळे आपल्याला ते याच्यामध्ये प्लस करण्याची गरज नाही, म्हणून आपण या अडुसष्ट मधनं मित्रांनो दहा वजा करणार आहे. म्हणजेच उत्तीर्ण विद्यार्थी किती टक्के असणार मित्रांनो? अठ्ठावन्न टक्के. जे आपल्याला विचारलेलं नाहीये, आपल्याला विचारलं आहे की एकूण उत्तीर्ण मुले दोनशे नव्वद असतील तर परीक्षेला किती मुले बसले होते. मग टक्केवारी आपल्याला काढायचं मित्रांनो, इकडे लक्ष द्या, या बाजूने काढतो आहे. अठ्ठावन्न टक्के पास झालेले आहेत, उत्तीर्ण विद्यार्थी अठ्ठावन्न टक्के आहेत आणि उत्तीर्ण मुलांची संख्या दोनशे नव्वद आहे. याचा अर्थ काय, अठ्ठावन्न टक्के म्हणजेच दोनशे नव्वद, तर शंभर टक्के म्हणजेच मित्रांनो किती, अशा पद्धतीनं तुम्ही टक्केवारी काढू शकता. या ठिकाणी मित्रांनो जांगड गुत्ता करायचा आहे क्रॉस, मग शंभर गुणिले दोनशे नव्वद भागिले मित्रांनो अठ्ठावन्न. मग याला जर आपण पूर्णपणे भाग दिला मित्रांनो तर आपलं उत्तर येत आहे मित्रांनो पाचशे आणि पाचशे आहेत मित्रांनो पर्याय क्रमांक दोन. अशा सोप्या पद्धतीने आपण आपलं उत्तर काढू शकतो मित्रांनो. बघूयात पुढचा प्रश्न, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. चला पुढचा प्रश्न बघूयात. अशाच पद्धतीचा प्रश्न आपल्याला पुढे आहे मित्रांनो. एका परीक्षेमध्ये तीस टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले, पंचेचाळीस टक्के विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले व वीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात पण त्यांचा जांगडगुत्ता झालेला आहे मित्रांनो. तर किती विद्यार्थ्यांचे वांदे झालेत आपल्याला ते काढायचे नाही, वांदे नाहीत, वांदे झालेले वर पास किती झालेत आपल्याला ते काढायचं आहे. बघूयात मित्रांनो उत्तर कसं येईल. तीस टक्के विद्यार्थी आपले झालेले आहेत गणितात फेल, नापास झालेत मित्रांनो. कार्यक्रम झाला, पोरींच्या मागे लागले असतील म्हणून नापास झालेत, नीट राहा रे बाबा. हो, पंचेचाळीस टक्के विद्यार्थी मित्रांनो इंग्रजी या विषयामध्ये नापास झाले.
इंग्रजीमध्ये नापास होणारे विद्यार्थी किती आहेत मित्रांनो? पंचेचाळीस टक्के. आणि दोन्ही विषयामध्ये कार्यक्रम झालेला विद्यार्थी आहे वीस टक्के. दोन्ही गणित बी गेला आणि इंग्रजी बी गेला मित्रांनो. आता बघा या ठिकाणी नापास झालेले जे विद्यार्थी आहेत एका एका विषयामध्ये त्यांची बेरीज करायची, म्हणजे तीस अधिक पंचेचाळीस मित्रांनो उत्तर येते पंच्याहत्तर. आणि जे दोन्ही विषयामध्ये नापास झालेले आहेत मित्रांनो याला सामायिक जे आहेत ते आलेल्या उत्तरातून वजा करायचं आहे. मग त्या ठिकाणी उत्तर येतं मित्रांनो पंचावन्न टक्के. म्हणजेच नापास झालेले विद्यार्थी किती मित्रांनो? पंचावन्न टक्के. आणि आपल्याला विचारलं या प्रश्नामध्ये की तर किती विद्यार्थी पास झाले, मग नापास होणारे जर पंचावन्न असतील तर आपल्याला शंभर टक्क्यामधून मित्रांनो वजा पंचावन्न टक्के जर केलं तर आपलं उत्तर येतं मित्रांनो पंचेचाळीस टक्क्याने. आपल्याला पर्याय क्रमांक दोन देतोय पंचेचाळीस. म्हणून अशा पद्धतीने मित्रांनो आपण या एकदम सोप्या पद्धतीने आपलं उत्तर येऊ शकतं. अशाच प्रकारचा एक प्रश्न मी तुम्हाला सोडवण्याकरिता दिला आहे. एका परीक्षेमध्ये पस्तीस टक्के विद्यार्थी गणितात नापास होतात, चाळीस टक्के विद्यार्थी मित्रांनो इंग्रजीत त्या ठिकाणी नापास होतात आणि दहा टक्के विद्यार्थी दोन्ही विषयामध्ये त्यांचा कार्यक्रम होतो. तर तुम्हाला विचारलं की पास होणारे विद्यार्थी या ठिकाणी किती आहेत, याचं उत्तर मला तुम्ही सोडून आपल्या कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर मला पाठवायचं आहे. आणि अशाच पद्धतीचे आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आपलं चॅनल पोहोचवायचं आहे मित्रांनो. आणि लाईक करायला विसरायचं नाही, कारण तुमच्या लाईकने त्या ठिकाणी मला उत्साह येणार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.